नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या 16 फेब्रुवारीला रथसप्तमी आलेली आहे आणि या दिवशी सूर्यपूजनाला अधिक महत्त्व आहे. या दिवशी विशेष करून सूर्याची पूजा केली जाते. याचबरोबर महिलांनी उद्या उठल्यानंतर ही काही कामं करायची आहे. बघा, उद्याच्या दिवशी आवर्जून आपल्याला न चुकता ही कामे करायची आहे. यामुळे आपल्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर आपल्याला मिळणार आहे. आपल्याला वर्षभर कधीच पैशाची कमतरता पडणार नाही. आपल्या हिंदू धर्मात सूर्यपूजेला खूप महत्त्व आहे. सूर्यदेवाच्या रथातील 7 घोडे आठवड्याचे 7 दिवस दर्शवतात. रथाची 12 चाके 12 राशींचे प्रतिनिधित्व करतात. रथसप्तमी हा दिवस सूर्यनारायणाची पूर्ण भक्तिभावाने पूजा करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. तुम्हाला जर का आरोग्याच्या काही समस्या असेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून हे व्रत करायचं आहे. किंवा ज्यांना सदृढ आरोग्य हवं आहे किंवा कुठल्याही प्रकारचा शरीराला त्रास नको असं वाटत असेल त्यांनी उद्या आवर्जून हे व्रत करायचं आहे. त्याचप्रमाणे ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी देखील उद्याचं हे व्रत आवर्जून करायचं आहे. ज्यांना नोकरीमध्ये प्रमोशन हवं आहे किंवा नोकरीमध्ये चांगल्या ठिकाणी जॉब मिळावा किंवा चांगल्या ठिकाणी चांगला पेमेंट मिळावा किंवा शिक्षणात त्यांना उच्च पदवी ही मिळावी असं वाटत असेल अशांनी देखील उद्या हे व्रत आवर्जून करायचं आहे. त्याचप्रमाणे उद्या सकाळी उठल्यानंतर बघा, सकाळी उठल्यानंतर आपल्याला उद्या लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आणि तीळ टाकून या पाण्याने अंघोळ करायची आहे. सकाळी उठल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचा आहे. आता बघा, अर्घ कसं द्यायचं असतं तर आपल्याला एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे हळदी, कुंकू, चंदन, थोड्याशा अक्षदा, एक लाल फूल आणि थोडेसे तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहे आणि हे पाणी आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. पूर्व दिशेकडे तोंड करून सूर्याकडं बघत आपल्याला हे अर्घ द्यायचं आहे. हे देत असताना तुम्ही गायत्री मंत्राचा जप करू शकतात किंवा सूर्यदेवाच्या नावाचं तुम्ही स्मरण करू शकतात किंवा त्यांच्या मंत्राचा तुम्ही जप करत हे अर्घ सूर्यदेवाला द्यायचं आहे. बघा, यामुळे तुमची प्रगतीही होत जाणार आहे. तुमच्या कामात, तुमच्या धंद्यात, तुमच्या व्यवसायात तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. तुमच्या शिक्षणात तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. तसं बघितलं तर तुम्ही दररोज अर्घ हे देऊ शकतात. यानंतर तुम्हाला उद्या सूर्यदेवाची प्रतिमा काढून तुम्हाला तुमच्या घरात किंवा बाहेर अंगणात किंवा तुळशीपाशी सूर्यदेवाची प्रतिमा काढून त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही एका खाली जिथे पूजा मांडली आहे त्याच्या बाजूला 7 घोड्यांच्या रथाची प्रतिमा किंवा रांगोळी तुम्हाला काढायची आहे. याचबरोबर बघा, तुम्हाला सूर्यनारायणाची प्रतिमा बनवून त्याची पूजा करायची आहे. त्यांना लाल फुले अर्पण करायची आहे. हळदी, कुंकू, अक्षदा पांढरे तीळ तुम्हाला अर्पण करायचे आहे. सूर्यदेवाची प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला शक्य झाल्यास आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्यकवच तुम्हाला या स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुम्ही जी सूर्यदेवाची पूजा मांडली आहे, तुम्हाला ह्या पूजेमध्ये दुधाचा किंवा तिळगुळ तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे दूध खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात, दही भाताचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. यानंतर तुम्हाला सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दूध उतू घालायचं आहे. बघा, आता गावाकडे बाहेर चुली असायच्या, चुलीमध्ये एक छोटंसं मडकं किंवा बोळकं म्हणतात ते ठेवून त्यामध्ये दूध ओतायचं आहे आणि हे दूध उतू घालण्याची प्रथा आहे. आता काही ठिकाणी बाहेर शेणाच्या, गाईच्या शेणाच्या ज्या कांड्या किंवा गौऱ्या असतात त्या पेटवून त्यावर हे दूध उतू घालतात. आता आपण हे शेगडीवर म्हणजेच आपल्या गॅसवर देखील करू शकतो. सर्वात अगोदर आपल्याला गॅसची म्हणजे आपल्या शेगडीची ही पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला किचन ओटा स्वच्छ करायचा आहे. उद्या गॅसची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे दूध उतू घालायचं आहे. आपण संक्रांतीला जे खण पुसतो, सुगड पुसतो किंवा बोळके पुसतो, ते बोळके आपण सांभाळून ठेवायचे आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला अर्ध मडकं कच्चं दूध ओतायचं आहे आणि ते उतू जाऊ द्यायचं आहे. बघा, आणि याचा प्रसाद आपल्याला देवाला सूर्यनारायणाला ठेवायचा आहे, त्याचप्रमाणे घरातील सर्वांनी घ्यायचा आहे. असं म्हणतात, ज्या दिशेने दूध उतू जाईल तशी प्रगतीही आपली होत असते. आता उत्तर दिशेला जर का तुमचं हे दूध उतू गेलं तर ते फार उत्तम असतं. त्याचप्रमाणे पूर्व दिशेला ही सूर्यदेवाची दिशा असल्यामुळे त्या दिशेला जर का दूध उतू गेलं ते देखील एक शुभ चिन्ह असतं. आता उत्तर दिशा ही पैशाची दिशा आहे. जर का उत्तर दिशेला दूध उतू गेलं तर आपली वर्षभर उत्तरोत्तर ही प्रगती होते. आपल्या घरात पैशाची कमतरता ही कधीच पडत नाही. आपल्या घरातील पैशामध्ये नेहमी ही वाढ होत जाते, असं त्यामागचं एक शास्त्रीय कारण आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला दूध हे आवर्जून उतू घालायचं आहे आणि आपल्याला ह्या दुधाचा नैवेद्य सूर्यनारायणाला देखील दाखवायचा आहे. त्यानंतर उद्या सकाळी उठल्यावर आपल्याला उंबरट्यावर हळदीचं लेपन देखील करायचं आहे. तुम्हाला शक्य झाल्यास उद्या तुम्ही पूजेची मांडणी करून उद्याच्या दिवशी व्रत तुम्ही करू शकतात, उपवास तुम्ही हा धरू शकतात. बघा, याचबरोबर आपल्याला उद्या सकाळी सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे, सूर्यदेवाची पूजा करायची आहे. आपल्याला रांगोळीने 7 घोड्यांच्या रथाचं चित्र काढायचं आहे, रांगोळी काढायची आहे. आपल्या घरात पाटावर तुम्ही पूजेची मांडणी करून तुम्ही तिथे सूर्यदेवाची प्रतिमा काढून किंवा तुमच्याकडे तांब्याचा सूर्यदेव असेल तर त्या प्रतिमेला तुम्ही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून, लाल फूल अर्पण करून त्याची तुम्ही पूजा करू शकतात. तर ह्या काही गोष्टी होत्या, ह्या गोष्टी तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. याचबरोबर उद्याच्या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला शक्य होईल तितकं तुम्ही गरजूंना दान देखील करू शकतात. तर या गोष्टी महिलांनी उद्या आवर्जून करायच्या आहे. यामुळे तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर हे तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला सूर्यदेवाचे आशीर्वाद देखील प्राप्त होतात.
असं म्हणतात जर का या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्यदेवाला जर का अर्घ अर्पण केलं तर आपलं 7 महापापांपासून मुक्ती मिळते आणि मनुष्य गंभीर रोगांपासून मुक्त होतो. तर आपल्याला देखील काही रोग असतील किंवा आपल्याला आजार होऊ नये असे वाटत असेल तर या दिवशी आपल्याला आवर्जून सूर्यदेवाची पूजा करायची आहे, सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे. असं म्हणतात या दिवशी सप्तमीला सूर्यदेवाने अवतार घेतला होता आणि सोन्याच्या रथात ते बसले होते आणि ते पृथ्वी भ्रमणासाठी या दिवशी पृथ्वीवर अवतरले होते, म्हणजे आले होते. या दिवशी सर्वात पहिल्यांदा सूर्यदेवाने आपला प्रकाश हा पृथ्वीला दिला होता. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.